जय हिंद मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचं पूर्णपणे वातावरण आहे. जवळपास 17,000 पदांची जी भरती आहे त्या भरतीमध्ये मुंबई सोडलं तर बाकी सर्व जिल्ह्यांच्या बऱ्यापैकी भरत्या संपलेल्या आहेत. राहिला प्रश्न मुंबईसाठी, तर मुंबईची भरती चालू आहे. साधारण दररोजचे 8,000 मुलांचं ग्राउंड दररोज होत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, खरंच एक महत्वाची गोष्ट सांगण्याचं आहे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. काल मला मी सहज मित्राला एका फोन केला, मुंबईला काय चाललंय विचारलं. तो म्हटला मी ग्राउंडवरती असतोय म्हटला आणि ग्राउंड चालू आहे, मग काय चाललंय ग्राउंड मुलांचं कसं काय विचारलं, तर म्हटला बघल तिकडं मुलंच मुलं आहेत म्हटला, भरपूर गर्दी आहे. आणि यामध्ये त्याने मला एक गोष्ट सांगितली, जी गोष्ट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे म्हणून मी खास हा व्हिडिओ बनवलाय. काल एका मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आता आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला, तर याच्यामागं कारण मित्रांनो असं आहे, कसं आहे बघा, मुंबईला जे जागा आहेत, भरपूर जागा आहेत, त्याच्यासाठी लाखो फॉर्म आलेले आहेत. यामध्ये काय आहे माहिती आहे का, यामध्ये हौशी नवशी गवशी सगळी लोक, सगळी मुलं मुली आलेली आहेत. म्हणजे काय आहेत की बाबा कायम प्रॅक्टिस करणारे, डेडिकेशन कायम ठेवणारे ते पण आहेत. चला भरतीला उतरून बघूयात, झालं झालं ते पण आहेत. पहिलीच भरती आहेत म्हणून उतरणारे ते पण आहेत. मित्र उतरलाय म्हणून मी पण उतरतो, मैत्रीण उतरल्या म्हणून मी पण उतरते, असे लोक पण भरपूर आहेत. तर एवढ्या लोकांचं ग्राउंड घेणं सोपं नाहीये. तसं बघितलं तर प्रशासनावरती खरंच खूप दबाव आहे, खूप मोठी जबाबदारी आहे. कारण वरनं सांगताना असं सांगितलंय की आचारसंहितेच्या अगोदर लवकरात लवकर ग्राउंड संपवा, पेपर संपवा, भरती प्रक्रिया संपवून टाका, मग तुम्ही कसंही घ्या. आता पोलीस प्रशासनाने करायचं काय? तर विषय असा आहे की दररोज 8,000 मुलांचं ग्राउंड होतंय, त्यामध्ये मुलं मुली दोघं आहेत आणि 800 मीटरसाठी मुलींचं जे ग्राउंड आहे 800 मीटरचं, त्यासाठी एका डिटेलला 200 मुली सोडण्यात येत आहे. विचार करा, 200 मुली 800 मीटरसाठी कशा पळणार? यामध्ये सगळ्याच प्रॅक्टिस करणारे नाही आहेत की बाबा स्टार्ट टू एंड पर्यंत 800 मीटर संपवतील किंवा मध्ये थांबणार नाहीत, कोण नाहीत. यामध्ये होतं काय मित्रांनो की ज्यांचं मित्रासाठी मैत्रिणीसाठी फॉर्म भरलाय म्हणून मी भरते, पोलीस भरती पहिली आहे, ट्राय करून बघते, कधी प्रॅक्टिस केली नाही, अशा मुली काय करतात, सुरुवातीला फास्ट पळतात आणि मध्ये जाऊन कुठेतरी थांबतात. आणि त्यामागे जी कुठली मुलगी कायम प्रॅक्टिस करणारी आहे किंवा कायम प्रॅक्टिसमध्ये असणारी मुलगी आहे किंवा दुसरे कुठल्याही मुली असतील, ह्या पायात पाय अडकून पडतात, परत उठून परत पळतात. तर कालचा प्रकार पण असाच झालेला आहे. जी मुलगी कायम प्रॅक्टिसमध्ये असणारी होती, जिला चांगले मार्क मिळत होते, जेव्हा ती स्वतःचा स्कोर बघत होती ग्राउंडसाठी की बाबा मला किती पडू शकतात, तर ती 40 प्लस तिला ग्राउंडला मार्क पडत होते. भरतीला काल उतरल्यानंतर अचानक समोर एखादी मुलगी आडवी आली किंवा पायात पाय घालून पडल्यामुळं हा प्रकार घडलेला आहे आणि त्या प्रकार घडल्यामुळे तिला 40 प्लस मार्क असणाऱ्या मुलीला काल 26 मार्क पडलेले आहेत. माझ्या मित्रांनी जेव्हा मला ही गोष्ट सांगितली तर तिला निम्म्यापेक्षा जास्त मार्क कमीच पडले तसे बघितलं तर. एवढा चांगला स्कोर असणाऱ्या मुलीला जर 26 मार्क पडले, जी नेहमी 40 प्लस मार्क घेणारी होती, ह्यात तिचं नुकसान झालं. ह्या टेन्शनमध्ये तिने जवळच असलेल्या मुंबईच्या समुद्रामध्ये उडी मारली. सुदैवानं तिला तिथल्या घाटावरच्या जे कोणी लोक आहेत त्या लोकांनी तिला वाचवलं, परंतु ती आता ICU मध्ये आहे असं समजतंय. आता ही घटना मला मित्रांनी सांगितली, त्याचबरोबर मी व्हेरीफाय करण्यासाठी यूट्यूबवरती पण बघितलं आणि यूट्यूबवरती पण एका व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे डिप्रेशनमध्ये माणूस जातो, कारण वर्ष 2 वर्ष 3 वर्ष प्रॅक्टिस करून जर अचानक असा काही प्रकार घडला आणि त्यामध्ये मार्क कमी पडल्यानंतर माणूस डिप्रेशनमध्ये जातो, कारण कष्ट खूप वाया गेलेलं असतं आपल्या असं वाटतं आपल्याला. परंतु मी एक गोष्ट मला त्या ताईला सांगायची आहे की ताईला असू दे किंवा इतर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मुली असू देत, मुलं असू देत, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. जान है तो जहान है. आज तुम्ही जिवंत असाल, तुम्ही व्यवस्थित असाल, तुम्ही फिट असाल, तुम्ही सगळं टेन्शन फ्री असाल, तर तुम्ही अशा कितीही भरती देऊ शकता. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आजची भरती गेल्या म्हणून आयुष्य संपलेलं नाहीये. भरतीच फक्त ऑप्शन आहे असं पण नाहीये. पुढे भविष्यात भरपूर भरत्या येतील, भरपूर गोष्टी येतील, त्यामध्ये तुम्ही यश मिळवा. पण आपल्या आईबापांचा, आपल्या घरच्यांचा विचार करा. आज तुम्ही त्या टेन्शनमध्ये उडी मारली आणि त्या उडीबरोबर तुमचा जर कमी जास्त काही झालं असतं तर घरच्यांनी कोणाकडे बघायचं? खूप त्यांनी तुम्हाला सोन्यासारखं जपलेलं असतं आणि तुम्ही असं काहीतरी टेन्शनमध्ये करू नका. मुलांना मुलींना माझ्या मनापासून सांगणं आहे, प्रत्येक माणूस भरतीला उतरला आणि भरती होतो असं नाही. प्रत्येकाला यश अपयश येत राहतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित राहावा. ही जी घटना घडली आहे ती खरंच बरोबर नाही आहे. त्या ताईने थोडाफार विचार केला पाहिजे होता, पण तिची परिस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आणि टेन्शनमध्ये तिनं जे हे तिच्याकडनं हे झालं, ठीक आहे, जाऊ दे ताई, टेन्शन घेऊ नको. पुढच्या भरतीला किंवा ह्या भरतीलाही तुझा अजून स्कोर चांगला होऊ शकतो लेखीला वगैरे. आणि जरी नाही झाला बाय चान्स काय राहिलं तर पुढच्या भरतीला जिद्दीने ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे तू प्रमाणे ग्राउंड देऊ शकतेस. तू नक्की भरती एक दिवशी होशील. आता पोलीस प्रशासनाचा पण यामध्ये काही चुकी नाही, कारण एवढी लोक संपवायची कशी, पळवायची कशी, हे टेन्शन त्यांच्या मागं आहे. त्यामुळे 200-200च्या डिटेल करून 800 मीटर पळवण्यात येत आहे. जबाबदारी जास्त आहे, कारण इलेक्शन तोंडावरती असल्यामुळं वरनं आदेश जो आलेला आहे तो फॉलो करतायत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या विचारांनी काय वाटतं की बाबा काय सुधारणा केली पाहिजे किंवा काय गोष्टी यामध्ये बदलल्या पाहिजेत जेणेकरून मुलांना त्रास होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय हिंद.